कायद्याच्या मंदिरात दहशत, यवतमाळ न्यायालयात वकिलांना जीवे मारण्याची धमकी. न्यायालयाचे पवित्र कार्य चालणाऱ्या यवतमाळ जिल्हा न्यायालय परिसरात कायद्यालाच आव्हान देणारा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कौटुंबिक न्यायालयातील सुनावणी दरम्यान एका उन्मत्त पक्षकाराने थेट वकिलाला जीवे मारण्याची धमकी दिल्याने न्यायालयातील वातावरण तणावपूर्ण बनले आहे. कौटुंबिक हिंसाचाराच्या प्रकरणात मुलीच्या वतीने काम पाहणारे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट तुषार देशपांडे हे संबंधित प्रकरण हाताळत आहेत. आरोपी पक्षकार नागपूर येथील रहिवासी असून तो वारंवार न्यायालयात गैरहजर राहत होता. कायद्याच्या चौकटीत राहून ॲडव्होकेट देशपांडे यांनी त्यांच्या विरुद्ध अटक वॉरंट काढण्याची मागणी केली. याच गोष्टीचा राग मनात धरून संबंधित पक्षकाराने भर न्यायालयात ॲडव्होकेट देशपांडे यांना जीवे मारण्याची धमकी दिली. धक्कादायक बाब म्हणजे याच दिवशी दुपारच्या सत्रात आणखी एका प्रकरणात ॲडव्होकेट जोग यांनाही अशाच प्रकारे धमकवण्यात आल्याची घटना घडली. एकाच दिवशी दोन वकिलांना लक्ष्य करण्यात आल्याने संपूर्ण वकील वर्गात तीव्र संताप व्यक्त होत आहे. न्यायालयाची प्रतिष्ठा आणि कायद्याचा धाक पायदळी तुडवण्याचा हा प्रकार असल्याचे मत वकिलांनी व्यक्त केले. या गंभीर घटनेच्या निषेधार्थ वकिलांनी एकत्र येत शहर पोलीस ठाण्यावर धडक दिली. संबंधित आरोपींवर तात्काळ कठोर गुन्हे दाखल करावेत, तसेच न्यायालय परिसरात वकिलांच्या सुरक्षेसाठी चोख पोलीस बंदोबस्त त्वरित लागू करावा, अशी ठाम व आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. कायद्याचे रक्षकच सुरक्षित नसतील तर सामान्य नागरिकांच्या न्यायाची हमी कोण देणार, असा थेट सवाल उपस्थित करत वकिलांनी प्रशासनाचे लक्ष वेधले आहे.
जर अशी कोणतीही कारवाई करण्यात आली तो सहन करून घेणार नाही. अन्याय जर झाला तो सहन करून घेणार नाही. आम्ही न्यायासाठी प्रविष्ट आहो. कायदेशीर मार्गाने जाऊन त्याले मार्ग लावेल आणि यापुढं अशी घटना करण्याच्या आधी कोणत्याही माणसानं लक्षात घ्यावे की वकिलांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय करणे किंवा शिवीगाळ करणे, दामदूट करणे, मारझोड करणे हे पूर्ण वकील संघटना अन्याय सहन करून घेणार नाही, हे लक्षात घ्यावे.
आज जो देशपांडे सरांवर अ, ह- म्हणजे त्यांना अश्लील शि- अश्लील शिवीगाळ केल्या गेलेला आहे, ते एक धक्कादायक गोष्ट आहे. कारण आम्ही वकील लोक समाजामध्ये न्याय देण्याचं काम करतो आहे. जर आमच्यावर असे अन्याय, अ, आम्हाला तशा धमक्या मिळायला लागल्या तर हे कठीण आहे. म्हणून आम्ही शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी अ, आमचा जो ॲडव्होकेट ऍक्ट आहे तो लागू करावा, आम्हाला ॲडव्होकेट लोकांना प्रोटेक्शन द्यावं, कारण ह्या दिवसेंदिवस धमक्या वाढत चाललेल्या आहेत.
न्यायालयामध्ये ज्या आज यवतमाळ जिल्हा न्यायालयामध्ये ज्या वेळेला फॅमिली कोर्टामध्ये ॲडव्होकेट देशपांडे साहेब यांचं मॅटर चालू होतं, त्यावेळेला विरोधी पक्षातील एका पक्षकाराने, त्यांच्या विरोधी व्यक्तीने त्यांना बाहेर निघ, तुला मी पाहून घेतो, तुझ्या पोराला उचलून नेतो आणि त्याला अश्लील भाषेत अ, शिवीगाळ केली आणि पाहून घेण्याची धमकी दिल्यामुळे आम्ही त्याविरुद्ध आज सर्व वकील संघटना या ठिकाणी त्याच्या विरुद्ध तक्रार देण्यास आलेलो आहोत आणि आम्ही शासनाला या निमित्ताने नि- विनंती केलेली आहे की त्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि या पलीकडे वकिलांना या पद्धतीने जर कोणी धमकावत असेल तर त्या त्याला कोणत्याही प्रकारची ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट शासनाने लवकरात लवकर अ, लागू करावं अशी सुद्धा मी या प्रसंगी विनंती शासनाला करीत आहे. करिता आज आम्ही सर्व वकील मंडळी यवतमाळ बार तर्फे इथं आलेलो आहोत आणि वकील एकता, वकील एकता, हमसे जो टकराएगा.